आणि पदामध्ये
माती घाल जरा चेतन.
अंगात मस्ती, मक्कन कुस्ती.
माती.
जिथं वारकेश्वरांचं आयुष्य व्हायला लागलंय. नको आम्हाला, आपण हे जगूया, असली जगूया. आम्हाला केमिकलचं खायचं नाही, संकरित खायचं नाही आहे, आम्हाला सकसच खायचं आहे आणि मर्दनकीला जगायचं आहे. कुस्ती शिकवते. घोटला लावाची पक्कड प्रकाश बनकरची आहे. घोटला रोखायला लागलेला आहे हादी पहलवान आणि घेऊन उठलायला लागलेला आहे. उठलेला घेऊन खालीवरती आलेला आहे हादी पहलवान. जरा टाळ्या पडलेला. वा रे वा. वरती हजारात एखादा डाव लागतो. आज तो आपला हजारो कुस्ती शौकीनाला बघायला मिळाला. Back throw. वा रे वा.
उचल उचल रे.
आणि नंबर 2च्या कुस्तीचे पाळणे.
टाकतंय टाकतंय टाकतंय.